या साकूर गावामध्ये आलोय. दादा, मला सांगा, ही तांदळामध्ये मिक्सिंग होते हे तुम्हाला माहिती आहे का?
बाहेरचं राशनचं तांदूळ बाहेरच्या
राज्यातलं तांदूळ येतं, आपल्या तांदळात मिक्स होतं, मग आपलं तांदूळ ना तांदळाचं नाव खराब होतंय, देशभर हे आपल्या नावाने विकताय, तुम्हाला मान्य आहे ना? बरं, मग ही मिक्सिंग थांबवायची जबाबदारी कोणाची आहे?
Market committee.
मग मार्केट कमिटी काय थांबवित नाही? मग तुम्ही निवडून देते ना त्यांना?
देतो आपण.
नाही, पण मग मिक्सिंग थांबली पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? हे बघा, त्यांनी मला, मी मध्ये म्हटलं त्यांना का मार्केट कमिटीने मिक्सिंग थांबवा, एक व्हिडिओ बनवला तो त्या अख्ख्या डायरेक्टरांनी कॉपी पेस्ट आणि त्यांनी म्हटलं त्याच्यात विनोद नाटेचा बोलविता धनी वेगळा आहे म्हणून. माझा धनी कोण आहे? माझा सखा पांडुरंग आहे. माझा दुसरा काय कोणी धनी नाही, आज शेतकरी धनी आहे. मी आज शेतकऱ्याचा आवाज बोलतोय. मिक्सिंग मध्ये तुम्हाला माहिती आहे ना? बरं, ही थांबायची जबाबदारी कोणाची आहे?
त्यांचीच.
कोणाची? मार्केट कमिटीची. कोणाची आहे ही? मार्केट कमिटीची. कोणाची आहे? मार्केट कमिटी. कोणाची आहे? Market committee. आणि हे बघा, तसा कायदा आहे, म्हणजे मी बोलतो ते कोणी राजकीय असंतुष्ट आत्मीय म्हणून त्यांना सांगणार आहे. हे बाबा, माझा बोलविता धनी हा माझा शेतकरी आहे. मी एकदा पंढरपूरला दर्शनाला गेलतो पांडुरंगाच्या आणि मग सकाळी दर्शन होतं म्हणून मी एक ठिकाणी मुक्कामी थांबलो. तर पहाटे पांडुरंग माझ्या स्वप्नात आला. तो म्हणे, "ए Vinod Nathe, काय करतोय तू इथं?" म्हणलो, देवा पांडुरंगा, तुमच्या दर्शनाला आलोय. ते म्हणा, देवा माणसाला कोणी बनवलं? म्हणलं, देवा पांडुरंगा तुम्ही. अरे पण म्हणे, त्या माणसाला अन्न कोण बनवितं? म्हणलं, शेतकरी. म्हणे, अरे शेतकरी माझंच दुसरं रूप आहे, जाय तिकडे म्हणे, शेतकऱ्यांची सेवा कर. शेतकऱ्याची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा. मग माझा बोलविता धनी सखा पांडुरंग आहे आणि आज शेतकरी आहे. बघा, हे तुमचं जुनं तंत्र आहे. एखादा ऐकत नसला, मॅनेज होत नसला, पाकिट घेत नसला का मग त्याला बदनाम करायचं, बरोबर ना? बरं, तुम्हाला वाटतं का Vinod Nathe कुठं मॅनेज होतो? तुम्हाला नाही, कोणाला कोणी सांगा दादा, तुम्हाला वाटतं का मी कुठं असं काही मॅनेज होईल कधी? मला विकत घेण्याची लायकी नाही कोणाची. आणि 1 रुपयाला माणूस विकला गेला काय आणि 1 कोटीला विकला गेला काय? माणूस विकला गेला का संपला. विकला गेलेल्या माणसामध्ये आणि स्वतःचा देह विकणाऱ्या बाईमध्ये काहीच फरक नाही. उलट एक वेळ ती बाई बरी, कारण ती स्वतःचं पोट भरायला स्वतःचं शरीर विकती. पण जो समाजसेवा करणारा पुढारी, लोकप्रतिनिधी जेव्हा स्वतःला विकतो ना, तो या देशाचा इनाम विकतो, या देशाची लोकशाही विकतो. त्याच्यापेक्षा ती बाई बरी, तिच्यापेक्षा हा भडवा, मधला जो भडवा राहतो ना तसा हा भडवा. ही भडवेगिरी माझ्याकडनं कधीच होणार नाही. आणि मी जाहीर आव्हान करतो जनतेला, ज्या दिवशी तुम्हाला कोणाला वाटेल ना Vinod Natheने 1 रुपया जरी खाल्ला, त्या दिवशी Vinod Natheचा कान धरायचा, मग माझ्या कानफडात मारा, मला तुरुंगात टाका. मी आता महाराष्ट्रभर नागडा हिंडल, नागडा, जर मी कधी भ्रष्टाचार केला तर. अरे ही तळमळ आहे माझ्या शेतकऱ्यासाठी आहे. त्या पांडुरंगनाथ मला सांगितलं, माझ्या मंदिरात येऊ नको. मी मंदिरात नाही आहे, माझ्या शेतकऱ्यात आहे. बाई असं वारकऱ्यामध्ये आहे.
वारकरी शेतकरी, शेतकरीच वारकरी आहे. अरे हेच माझे वारकरी संत तुकाराम महाराजांचे धारकरी झाले, तेव्हा माझ्या राज्याचं स्वराज्य उभं राहिलं. हे स्वराज्य निर्माते आहे. आणि आता तुमच्याच हातात आहे बरं का ही लोकशाही. हा, करणार का तुम्ही जागृत? तुम्ही झाले जागृत? म्हणजे ही तांदळात मिक्सिंग होते, होते ना? ती बंद झाली पाहिजे ना? बरं, ती बंद झाली तर आपल्याला भाव मिळेल ना चांगला? 100% ना? मिक्सिंग थांबवायची जबाबदारी कोणाची आहे? आणि मग त्यांनी जर ती नाही थांबवली, तुम्ही त्यांना आवाज जाब विचारणार? या त्या निवडणुकीमध्ये त्यांना आसमान दाखवणार? हा, पण ते काय म्हणते माहिती आहे का? तू कितीही बोंबल, काही कर, आम्ही शेवटचे 5 दिवस मटणाचे खांड, रस्सा, 500 रुपये, जनता खुश, आम्ही निवडून येणार. तू काही कर, किती आपट मला म्हणत्या, तू काही कर रे, तू एक दिवस असा तर पडून मरशील. हे शेतकरी तुला डोक्यावर घेणार नाही. हे येडे, तू येड्यांना जागा करतोय. तुम्हाला येडे म्हणतेच, तुम्ही येडे आहे का? हा, मग जागे आहे ना तुम्ही? शेतकरी जागा होतोय ना? अरे शेतकरी येडा नाही, बोळा भाबडा आहे. तुम्ही येत्या, आम्ही तुमचंच लेकरू, आम्ही तुमचाच पोरगा. मग पार मताचं भीक मागायला यांच्या पाया पडा त्या, पार येऊन मिठी मारी द्या. पण तुम्हाला सांगू, मोठ्या महान विद्वानांना राजकारण्याची तुलना कोणाबरोबर केली माहिती आहे का? जेव्हा एखादी देह विकणारी बाई राहते ना, तिच्याकडे तिचं ग्राहक येतं, ती त्याला मिठी मारती, चुंबन घेती, प्रेम करती. तिचं प्रेम असतं का त्याच्यावर? नाही, तिचं लक्ष असतं त्याच्या पैशावर. तसं तुम्ही या मतदारांकडे येत्या, त्यांना मिठी मारित्या, त्यांना म्हणत्या मी तुम्हा भाऊ, तू माझा दादा, तू माझा बाप, आणि मग त्याच्या मतदान मागत्या. पण हे तुमचं यांच्यावर प्रेम नसतं, तुमचं यांच्या मतावर लक्ष असतं. मग तीन तुम्ही सारखेच, बरोबर? मग म्हणा ना जागृती. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे.